नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
स्वागत. मी मनीषा मगरे. जालन्यात बिबट्या कुजलेल्या अवस्थेत आढळला. अंबड तालुक्यातील भालगाव रस्त्यात भोजने यांच्या शेतात कुजलेल्या अवस्थेत बिबट्या सापडला. याविषयी शेतात बकरी चारत असणाऱ्या मुलांनी वन विभागाला माहिती दिली असता अज्ञात आरोपींनी बिबट्याला मारून आणून टाकले असून लवकरात लवकर शोध घेतला जाईल. बिबट्याचे शवविच्छेदन झालं असून विल्हेवाट केल्या जाईल, असं जालन्याचे वनपरीक्षक अधिकारी विजय तंवर यांनी माहिती दिली.
अंबड भालगाव रस्त्यावर पुलाच्या नालीखाली मृत अवस्थेत बिबळ्या आढळला. आपण काय सांगाल किंवा आपल्याला कशी माहिती मिळाली, काय झालं त्या संदर्भात थोडक्यात सांगा.
कर्मचाऱ्यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सदर बिबट मृत अवस्थेत आहे अशी बातमी मिळाली. त्यानुसार आम्ही घटनास्थळी दाखल झालो. तात्काळ त्याचं पंचनामा नोंदवला आणि पशुवैद्यकीय अधिकारी यांना शवविच्छेदन करण्यासाठी तात्काळ बोलवलं. त्यांनी आल्यानंतर शवविच्छेदन केले आहे. शवविच्छेदन झाल्यानंतर पुढील कार्यवाही आता करत आहे.
बिबट्या ते मृत अवस्थेमध्ये मारून त्यांना चारच्या चारी पाय तुटलेले, त्या संदर्भात आपण काय सांगाल सर?
पंचनाम्यामध्ये तसं दिसलेलं आहे. पंचनामा करता वेळेस, शवविच्छेदन करता वेळेस पण तसं दिसून आलेलं आहे. त्याची चौकशी आता करत आहे. चौकशी पुढे केली जाईल.
मला एक सांगा सर, हे सर्व करत असताना जनरली हा बिबट मरून किती दिवस झाला असावा, एक तुमचा अनुभव?
साधारणतः 2 ते 3 दिवस पूर्वी ही घटना घडलेली असावी.
अच्छा, आपलं नाव सर?
विजयकुमार दौंड, वन परिक्षेत्र अधिकारी, जालना.
या संदर्भात आपण अंबड पोलिसात गुन्हा दाखल करणार आहात का?
याचा गुन्हा वन विभाग स्वतंत्र वेगळ्या पद्धतीने दाखल करतं भारतीय वन कायद्यानुसार.
कुठे दाखल होता हा गुन्हा?
वन परिक्षेत्र कार्यालय, जालना.
धन्यवाद सर.
बिबट आहे की वाघ आहे आणि हे मारल्यास तुम्हाला कसं कळालं?
हे बिबट आहे का वाघ आहे आम्हाला माहिती नाही अजून काय आहे म्हणून.
हं.
पण आम्ही रस्त्याने चाललो होतो, पोरं बकऱ्या चारीत होते, तर ते म्हणे मामा इथं कुत्रं कसं आहे.
अच्छा. हं.
मग मी गाडी उभा केली आणि पाहिलं तर ते मला वाघावाने दिसलं.
अच्छा.
मग मी त्या वन विभागातल्या यांना फोन लावला.
अच्छा.
हा, मग ते आल्याच्या नंतर कळलं की बिबट आहे म्हणून.
तुम्ही किती वाजता फोन लावला?
11 वाजता.
11 वाजता फोन लावला का? आणि तुम्ही किती वाजता पाहिले?
हो, 15 मिनिटं अगोदर.
अच्छा, म्हणजे 10:45 ते म्हणजे 10:30 ते 10:45 सुमारास पाहिलं.
हा हा, 10:45.
अच्छा. इकडे कुठे चालले तुम्ही?
आम्ही शेतामध्ये इकडं.
अच्छा, तुमचं शेत आहे काय?
हा, दत्ता पिराणे.
बरं, तुमचं नाव काय? अच्छा.
ही घटना कशी घडली ती तुरंत काही माहीत नाही. आमच्या घरचे माझे भाऊजाई कापूस झाला म्हणून शेतात आली होती. तिथं त्यांना वास यायला लागला. मग काहीतरी कुत्रं वगैरे मेला असं त्याला भास झाला. त्यांनी तिथं जवळ जाऊन पाहिलं तर त्यांना ते विचित्र दिसत दिसत. मग रस्त्यानं शेजारी दत्ताभाऊ पिराण हे चालले होते, त्यांनी त्यांना आवाज दिला, तुम्ही भाऊ इथं हे काय सडलेलं बघा. मग त्यांनी खाली येऊन पाहिलं तिथं जवळ जाऊन तर त्यांना बिबट्यासारखं आढळून आलं. मग त्यांनी तुरंत मला फोन लावला व मग मीच घटनास्थळी आलो. तर इथं माझ्या अगोदर पूर्ण मंडळी जमलेली होती.
तुमचं नाव काय?
माझं नाव शंकर राजाराम भोजने,
शेती गट नंबर किती?
शेती गट नंबर 121.
मॅडम, या शवविच्छेदन केलं तुम्ही बिबट्याचं, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
हो. मी डॉक्टर ज्योत्स्ना बबनराव गोहाडे, तालुका अंबड इथले पशुधन विकास अधिकारी आहे. भालगाव या रोडवर बिबट्याचं शवविच्छेदन करण्यात आलं आपल्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या आदेशावरून. तर जे
आता काय करायचं काय?